श्री लक्ष्मण कृष्णाहरी घंटा यांचा वाढदिवस एक अनोख्या पद्धतीनं सामाजिक उपक्रमाने यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न. इचलकरंजी येथील शहीद भगतसिंग हास्य योग मंडळ व मॅजिक ग्रुप यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे शहीद भगतसिंग बागेमध्ये श्री लक्ष्मण घंटा यांचा वाढदिवस एक अनोख्या पद्धतीनं सामाजिक उपक्रम सालाबादप्रमाणे राबवून युवा पिढीला व महिला वर्गाला तसेच असंख्य वयोवृद्ध यांना हास्य योगाचं महत्त्व सांगण्यात आलं. प्रथम प्रास्ताविक अनिल चव्हाण यांनी केलं, तसेच सूत्रसंचालन सुनील साळुंके यांनी संबोधले की लक्ष्मण घंटा यांच्याविषयी संबोधताना सतत हसतमुख व मनमिळाऊ व नियमित योगा आणि हास्य योग करत असताना अगदी आनंदाने करत असतात. सामाजिक उपक्रम म्हणजे सालाबादप्रमाणे श्री लक्ष्मण घंटा आवर्जून लिंबू चौक येथील समाधान वृद्धाश्रम येथे सदिच्छा भेट देऊन अन्नदान करत असतात. तसेच दिल दोस्ती दुनियादारी या ग्रुपने सुद्धा त्यांचा वाढदिवस उत्साहाने साजरा केला आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थितमध्ये रुईकर अण्णा, गोविंद टिळंगे, डॉक्टर सांगावे, बासाप्पा वारद, मास्तर शंकर लाखे, श्रीकांत लास्कर, मोरे सर, हिरुगडे वस्ताद, काशीनाथ टकले, रमजानभाई, अरुण केटकाळे, वसंत सूर्यवंशी, मल्लिकार्जुन तिग्गी, जुगल जोशी, माऊली जासूद, RK अण्णा आणि हास्य योग मंडळाचे व मॅजिक ग्रुप तसेच मित्रपरिवार उपस्थित होते. महत्त्वपूर्ण बाब म्हणजे सर्वच पदाधिकारी आणि सदस्यांनी त्यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. शेवटी आभार प्रदर्शन प्रफुल्ल घाटगे यांनी केलं. या सामाजिक अनोखा उपक्रम श्री लक्ष्मण घंटा राबवत असल्यामुळे त्यांच्यावर सर्वच स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.
आज इचलकरंजी शहरामध्ये समाधान वृद्धाश्रम याच्यामध्ये आमचे परममित्र लक्ष्मणजी घंटा यांचा 60 वर्ष पूर्ण संपून 61व्यामध्ये त्यांनी पदार्पण केलं. त्याबद्दल त्यांचं समाधान वृद्धाश्रमच्या तर्फे ज्येष्ठ नागरिक महिला बंधूच्या वतीनं प्रथम त्यांचं स्वागत, अभिनंदन आणि त्यांना शुभकामना. तसेच त्यांचे आयुष्य उदंड आणि सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे, भरभराटीचे, आरोग्य आणि सुखाचे जावे. तसेच प्रत्येक वर्षी त्यांनी आपल्या हातून एक मोठं पुण्य नसताना, एक मडभर नसताना पण कणभर म्हणून त्यांनी आपली एक सेवा म्हणून एक आपल्या आई वडिलांच्या स्वरूपात, आई वडील आपले नाही आहेत तर त्यांची सेवा म्हणून त्यांनी वृद्धाश्रममधील सर्व निराधार नागरिकांना, महिला म्हणजे मायबापांना यांनी त्यांच्या हातून पुण्याचं काम आपलं अन्नदान करत आहेत. तरी सर्व त्यांच्यामार्फत आणि या ट्रस्टच्या मार्फत मी घंटासाहेबांचं स्वागत करतो आणि 2 मिनिटं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या भगतसिंग परिवारातील हास्य क्लबचे सदस्य श्री लक्ष्मणराव घंटा यांचा आज 61वा वाढदिवस आहे. आपण 60 पूर्ण होऊन 61व्या वर्षात त्यांनी पदार्पण केलेलं आहे आणि आपल्या ग्रुपतर्फे भगतसिंग उद्यान, भगतसिंग हास्य क्लब, मॅजिक ग्रुप आणि सगळं सर्व भगतसिंग त्यांना आपण सगळ्यांनी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊया आणि परमेश्वरानं त्यांना इथून पुढे चांगल्या प्रकारे सांभाळावं अशी आपण परमेश्वराजवळ प्रार्थना करूया.
गाडगे साहेब, जरा आवाज.
एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मिनिट. आज या ठिकाणी भगतसिंग बागेमध्ये सकाळी सकाळी आल्यानंतर ही सगळी मंडळी, आपण सगळी मंडळी या ठिकाणी लक्ष्मण घंटा यांचा वाढदिवसासाठी एकत्र जमलोय. खरं बघितलं तर यामध्ये आता मला बरीच मंडळी अशी 60-70च्या आसपासची जास्त दिसतात आणि जी आयुष्यामध्ये खरं जगण्याची वेळ असते, स्वतःसाठी जगण्याची वेळ असते, कारण तरुणपणी कवा जाते कळत नाही आणि त्यानंतर जबाबदाऱ्यामध्ये सगळं आयुष्य जाते आणि त्यानंतर आपण ही सगळी मंडळी आपल्या स्वतःसाठी जगण्याला चालू करतोय. आपल्याकडे बघितल्यानंतर आमच्यासारख्या 50मध्ये असणाऱ्या, 60मध्ये असणाऱ्या माणसांना असं वाटतंय की ही मंडळी ही कशी वेळ घालवतात, कशा पद्धतीने जगतात, याचा अनुभव या ठिकाणी आपण सर्व मंडळी या घेत असता. तर या ठिकाणी आपण लक्ष्मण घंटाचा वाढदिवस, मला या ठिकाणी बागेत आल्यानंतर माझा फार मोठा परिचय त्यांच्याशी नसला तरी, म्हणजे जास्त वेळाचा काळाचा, तरी ह्या 2-3 वर्षामध्ये त्यांची आमची भेट झाली. परंतु त्या भेटीमध्ये असं लक्षात आलं की लक्ष्मण घंटाबद्दल माहिती जी मिळाली त्यांच्याकडं किंवा इतरांच्याकडं, की या ठिकाणी इचलकरंजी शहरामध्ये ते आले त्यावेळेला त्यांची परिस्थिती अगदी म्हणजे अगदी हलाखीची गरीब परिस्थिती होती. कष्टातनं सगळं उभा केलं. कष्टातनं सगळं उभा करत असताना, संसाराचा गाडा चालवत असताना त्यांनी आयुष्यामध्ये जगत पण गेले. माणसाचे अनुभव बघितल्यानंतर लक्षात येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम ते कुठलं करत असतील तर या ठिकाणी हसवण्याचं काम करतात. या ठिकाणी आल्यानंतर, लक्ष्मण घंटा आल्यानंतरच बघितल्या बघितल्या सगळ्यांना हसायला येते.
हास्य सम्राट.
म्हणजे इतकं म्हणजे चांगलं.